सर्व शिक्षक संघटना करणार पंचवीस तारखेला सामूहिक रजा आंदोलन. जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे पत्रकार परिषदेत सर्व शिक्षक संघटनेची माहिती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक सर्व शिक्षक संघटनेने दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आयोजित पत्रकार परिषद घेत शासनाने काढलेल्या पंधरा मार्च व पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शाळा विरोधी, विद्यार्थी विरोधी व शिक्षक विरोधी शासन निर्णयाचा निषेध करून तो निर्णय रद्द करण्यासाठी व दोन हजार पाच नंतर लावलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी दिनांक पंचवीस सप्टेंबरला सामूहिक रजा आंदोलन करणार असल्याची माहिती देण्यात आली.
महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक संघटनांचा उद्या सामूहिक रजा आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित अकोला जिल्ह्यामध्ये करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये राज्यातील सर्व शिक्षक संघटना एकत्र झाल्या असल्या कारणामुळे अकोला जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना एकत्र झालेल्या आहेत. हा मोर्चा शिक्षकांच्या आणि गोरगरीब विद्यार्थी जे आहेत यांच्या हिताचे प्रश्न घेऊन उद्याला हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. उद्या अकरा ते पाच मध्ये हा मोर्चा होईल. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व शिक्षक शांततेने मोर्चामध्ये सहभागी होतील. मोर्चाला ड्रेस कोड सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. मोर्चामध्ये सर्व शिक्षक व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्टमध्ये येतील आणि महिला शिक्षिका या गुलाबी साड्यांमध्ये त्या मोर्चामध्ये येणार आहेत. मोर्चामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा त्यांचं ओळखपत्र सुद्धा राहणार आहे. आता हा मोर्चा शिक्षकांचा कशासाठी? शिक्षकांवर आजपर्यंत जे शासन अन्यायकारक जी आर काढून शाळा व्यतिरिक्त शिक्षणाव्यतिरिक्त जे काम लादत आहे, यामध्ये वीस पटसंख्या असलेल्या शाळा बंद करणे, यामध्ये सरसकट पदवीधरांना वेतन श्रेणी देणे, या यामध्ये शिक्षकांकडील जे अशैक्षणिक काम आहेत ते काढून टाकणे, या सर्व मागण्या प्रमुख मागण्या घेऊन शिक्षकांचा मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी अकोला जिल्ह्यातील सर्व शिक्षक बांधवांना विनंती करतो की त्यांनी उद्याच्या मोर्चामध्ये आपल्या सर्व सोबत्यांसह मोर्चामध्ये सहभागी व्हावं ही विनंती.